काय मग मैत्रिणींनो, आजचा काय मेन्यू आहे? माझ्याकडे तर आहे टोमॅटोची चटणी. यासाठी आपल्याला जास्त साहित्य लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यात आपली चटणी तयार होते आणि टिफिनसाठी तर एक उत्तम पर्याय आहे. फोडणीसाठी 1-2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल घालून झालं की ते थोडंसं गरम होईपर्यंत मग आपण त्यामध्ये हिंग घालायचं आहे, मोहरी आणि जिरं ह्याची फोडणी द्यायची आहे. जिरं आणि मोहरीची फोडणी थोडीशी तडतडली की मग त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या किंवा मुलांच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता. मी टिफिनसाठी बनवली आहे म्हणून मी लांब मिरची कापली आहे, जेणेकरून जेवताना ती टिफिनमध्ये खात असताना मुलांच्या तोंडात यायला नको म्हणून. मग अशी मोठी असेल तर ते बाजूला काढून रिमूव्ह करू शकतात. नंतर कांदा घालायचा आहे, कांदा परतवून घ्यायचा आहे, झाकण ठेवायचं आहे. अगदी 2-3 मिनिटामध्ये कांदा बारीक कापलेला असल्यामुळे पटकन शिजतो. 2-3 मिनिटे कांदा परतवून शिजवला की मग त्यामध्ये आपण घालून घ्यायची आहे हळद. हळद सुरुवातीला नाही घालायची आहे, ज्यामुळे हळदीचा रंग जो आहे तो डार्क होऊन जातो, फ्रेश असा वाटत नाही बघायला. मी तरी हळद नेहमी लेटच घालते. मग हळद आणि आलं लसूण पेस्ट हे घालायचे, ते छान परतवून घ्यायचे आणि मग त्यानंतर आपण घालायचा आहे टोमॅटो. कांदा अर्धा शिजवून मग टोमॅटो घातला की कांदाही पटकन शिजतो आणि चटणीही अतिशय सुंदर होते चवीला. टोमॅटो घालून घेतला की मग त्यावर मीठ घालून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. थोडीशी म्हणजे अर्धी आत्ता आणि अर्धी शेवटी. आत्ता जी कोथिंबीर घालणार आहोत आपण त्याची टेस्ट भाजीमध्ये अगदी छान लागते. मग त्यानंतर हे सगळं मिक्स करून झालं की थोडंसं पुन्हा परतवून घ्यायचे आणि मग शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालायची. भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. अशाच रेसिपीसाठी Shravani's Kitchenला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.